नमस्कार मित्रांनो, आज 27 may. या व्हिडिओमध्ये आपण 27 may आणि 28 may या दोन दिवसाचा अंदाज बघणार आहोत. महाराष्ट्रात मान्सूनने दमदार एंट्री घेतली असून कोकण, घाटमाथा आणि मराठवाड्यात बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस झाला आहे. काही भागांना पावसाने झोडपून काढले आहे. आजही मित्रांनो काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, 27 may आणि 28 मेला राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर कमी राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, दररोजप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आजही महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे. त्यामध्ये दक्षिण कोकण आणि आसपासचा जो भाग आहे या परिसराला आजही रेड अलर्ट आहे. सकाळपासूनच या भागांमध्ये पावसाचा जोर आहे. दुपारनंतर देखील पाऊस या परिसरामध्ये वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता रत्नागिरी, राजापूर तसेच चिपळूण, त्याचबरोबर गोरेगावचा दक्षिण परिसर तसेच इकडे सावंतवाडी आणि आसपासचा भाग या परिसरामध्ये खूप जबरदस्त पाऊस आजही होण्याची शक्यता आहे. सातारा, सांगली, कोडोली या भागांमध्ये देखील जोरदार पावसाचा आज अंदाज आहे. जे वातावरण बनलेले आहे हेच वातावरण संध्याकाळपर्यंत आणखीन आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे जे काही लगतचा भाग आहे पुणे विभागाचा या परिसरात देखील जोरदार ते अतिजोरदार पाऊस काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळेल. संततधार स्वरूपाचा पाऊस आहे. सर्वदूर असा या परिसरामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर पावसाचा जोर काही परिसरामध्ये वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून मराठवाड्यामध्ये देखील आज पाऊस दुपारी आणि दुपारनंतर वाढणार आहे. मध्यम ते जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. पुणे शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी किंवा सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण दुपारनंतर बनताना बघायला मिळत आहे. काही काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्व जिल्ह्यांना अलर्ट असणार आहे. सर्वच भागांमध्ये मित्रांनो आज पाऊस मराठवाड्यात आहे, परंतु भाग बदलत जोरदार जो पाऊस आहे तो भाग बदलत आपल्याला बघायला मिळेल. हलका मध्यम पाऊस बहुतांश भागामध्ये शक्यता. नांदेड आणि आसपासच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. लातूर, धाराशिवमध्ये देखील काही काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. सोलापूर आणि आसपासच्या परिसरात देखील हलक्या ते मध्यम भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आज मुंबईमध्ये देखील जोरदार पाऊस असेल. तसेच मुंबई लगतचे जे काही परिसर आहे गोरेगाव, खोपोली तसेच इकडे कल्याण, डोंबिवली या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता.
पावसाचा जोर जरी उत्तर भागामध्ये नाशिकच्या परिसरामध्ये कमी असला तरी पण हलका मध्यम पाऊस आपल्याला बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. नाशिक, निफाड, सिन्नर आसपासचा जो भाग आहे या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर भागामध्ये नवापूर, अहवा या परिसरामध्ये जोर कमी राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील जोर पावसाचा थोडासा कमी असला तरी पण दुपारनंतर ठिकठिकाणी भाग बदलत हलका मध्यम, काही काही ठिकाणी किंवा एक दोन ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर राहील. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची हजेरी या परिसरामध्ये लागेल. तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता अमरावती विभागामध्ये आहे. नागपूर विभागामध्ये ढगाळ वातावरणासह हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल, तर ठिकठिकाणी पावसाची शक्यता. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत देखील दक्षिण कोकण आणि आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये सर्वदूर असे पावसाचे वातावरण आहे. पुणे विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. हळूहळू मित्रांनो उद्यापासून पावसाचा जोर आहे तो कमी होत जाण्याची शक्यता आहे. 28 मेला दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. त्यामध्ये सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी हा जो परिसर आहे या परिसराला 28 मेला देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे विभागामध्ये देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला 28 मेला देखील बघायला मिळेल. इतरत्र मराठवाड्यात दक्षिण भागातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर राहील. नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये 28 मेला आपल्याला पाऊस बघायला मिळेल. इतरत्र मित्रांनो उत्तर भागामध्ये जो राज्याचा उत्तरी भाग आहे, उत्तर महाराष्ट्र तसेच अमरावती, नागपूरचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये हळूहळू पावसाचा जोर कमी होताना बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मराठवाड्यात भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्व जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस होऊ शकतो. ही होती मित्रांनो महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यामध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारची देखील अपडेट आपण देऊ. धन्यवाद.